जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, आपलं हृदयाच्या तळापासून स्वागत आहे. बघा, MPSCच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अशी अपडेट आलेली आहे. बघा, तुम्ही नव्यानं अर्ज करू शकता. म्हणजेच 28 एप्रिलला जी राज्यसेवेची परीक्षा होणार होती, जाहिरात आली होती आणि फॉर्म भरूनसुद्धा झाले होते, पण आता नव्यानं आता तीच जाहिरात प्रसिद्ध झाली आणि तुम्ही नव्यानं पुन्हा फॉर्म भरू शकता. काय अपडेट आहे महत्त्वाची बघा, अत्यंत महत्त्वाचं आहे की MPSC पदभरतीत मराठा आरक्षण लागू. मराठा आरक्षण तर लागू झालंच आणि 250 जागांची वाढसुद्धा झाली आणि सुधारित नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली. लक्षात घ्या की SC, ST, OBC या उमेदवारांना वयोमर्यादा 38 ओलांडून 5 वर्षे शिथिल होते, म्हणजे वयाची 43 वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकत होते. पण जे मराठा उमेदवार आहेत ते ओपन गटामध्ये असल्यामुळं त्यांना 38 वर्षे संपले की पुन्हा MPSCचा फॉर्म ते भरू शकत नव्हते. पण आता मात्र मराठा आरक्षण लागू केल्यामुळं नवीन जाहिरातसुद्धा आली आणि 38 वर्षाच्या पुढं म्हणजे 43 वर्षापर्यंत ज्या मराठा उमेदवारांचं वय आहे त्या उमेदवारांनासुद्धा आता 5 वर्ष शिथिल दिल्यामुळं फॉर्म भरता येतो. तर ज्या ज्या मराठा उमेदवारांना फॉर्म भरता आला नव्हता 38 वर्षे झाल्यामुळं ते आता फॉर्म भरू शकतील. तर त्यापर्यंत ही माहिती पोहोचवा आणि त्यांनासुद्धा या संधीचा आवश्यक असा लाभ घेऊ द्या आणि त्यांनासुद्धा भावी अधिकारी होण्याचं स्वप्न त्यांना साकारू द्या. तर ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचलीच पाहिजे, एवढा प्रयत्न करा. तर ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.